नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या मनात आलं म्हणून या ललित लेखांच्या श्राव्य मालिकेत आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. कुणीही उठावं आणि व्यवसाय करावा आणि तो यशस्वी करावा हे काही सोपं नाही. बांधकाम व्यावसायिक amoddurve यांनी पाठवलेला एक अनुभव ऐकूया. बिबवेवाडीतल्या बांधकाम स्थळी उद्योजकतेचा आलेला एक अनुभव. 2012 साली मला पुण्यातल्या बिबवेवाडी इथे एका ख्रिश्चन ट्रस्टच्या प्रकल्पाचं कंत्राट मिळालं. हे स्थळ डोंगराच्या टोकावर, शहराच्या गोंगाटापासून दूर, निसर्गरम्य वातावरणात वसलेलं होतं. 25 वर्षाच्या कंत्राटी अनुभवानं मी कामाची सुरुवात केली आणि आम्ही स्लॅब कास्टिंगच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो. स्लॅब कास्टिंग एका आठवड्याच्या दिवशी दुपारी 1 वाजता सुरू होणार होतं आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालणार होतं. साधारणपणे संध्याकाळी 5 वाजायच्या सुमाराला कामगारांना चहा आणि नाश्त्याची गरज वाटते. मी माझा सहकारी आशिष याच्यासोबत साईटवर बसलो होतो. तेवढ्यात एक साधारण 30-35 वयाचा माणूस आला आणि कामगारांना चहा आणि वडापाव वाटायला लागला. मी आशिषला विचारलं, तू काही ऑर्डर केलंय का? त्यांनी नकार दिला. मग मी म्हणालो, हा माणूस जातीवंत व्यापारी असणार, नक्कीच याच्या रक्तात व्यवसाय असणार. आशिषनं आश्चर्याने विचारलं, सर तुम्ही या माणसाला नुसतं पाहून त्याच्याशी काही बोलल्याशिवाय हे कसं काय ओळखलं? मग आम्ही त्या माणसाला बोलावलं आणि विचारलं की तुम्ही ऑर्डर न देताच चहा आणि वडापाव का बरं देताय? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, सर तुमचे कामगार रोज माझ्या टपरीवर चहा प्यायला येतात. काल मी त्यांचं बोलणं ऐकलं होतं की आज स्लॅब कास्टिंग आहे. मग मी लक्ष ठेवून होतो, पण कुणी काही घेऊन येताना दिसलं नाही आणि माझ्याकडेही कुणी चहा प्यायला आलं नाही. तेव्हा मीच मग 25 लोकांसाठी चहा आणि वडापाव तयार केले आणि घेऊन आलो. मी विचारलं, पैसे कोण देणार? तर त्यांनी आत्मविश्वासाने उत्तर दिलं, सर मी तुमच्या कामगारांना चहा आणि वडापाव देतोय, त्यामुळे तुम्ही पैसे द्याल किंवा तेही देतील. मी शेवटी विचारलं की अहो तुम्ही नेमके आहात कोण आणि व्यवसायात कधीपासून आहात? तर त्यानं उत्तर दिलं, मी एक गुजराती व्यापारी आहे, व्यवसाय करणारी माझी 5वी पिढी आहे.
मी आशिषकडे पाहिलं तर तो स्तब्धच होता. मी म्हटलं, अरे, गुजराती समाजाची ग्राहकांची गरज ओळखायची क्षमता, धोका पत्करायची तयारी आणि दूरदृष्टी ही खरोखरी अनन्यसाधारण, इतरांपेक्षा वेगळी आहे. हा प्रसंग मला उद्योजकतेचा खरा अर्थ शिकवून गेला. संधी ओळखणं, पुढाकार घेणं आणि ग्राहकांच्या गरजा समजून त्यानुसार कृती करणं व्यवसायाच्या वाढीला अत्यावश्यक असतं. हा अनुभव माझ्या बांधकाम व्यवसायाच्या प्रवासात मला एक अमूल्य धडा शिकवून गेला. आजचा हा अनुभव आपल्याला पाठवला होता बांधकाम व्यावसायिक असणाऱ्या amoddurve यांनी. मनात आलं म्हणून या मालिकेतला आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा आणि याच सारखं काही ललित लेखन या मालिकेमध्ये या पुढेही ऐकत राहा. लवकरच भेटूया पुढच्या भागात एका नव्या लेखासह. तोपर्यंत नमस्कार.